स्वतंत्र सैनिक क्रांतिकारक लहुजी वस्तात ज्यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचा जन्मदिवस म्हणजेच रामजी सरकार बाबा यांचा जन्मदिवस देखील आपण साजरा करत आहोत त्याचबरोबर पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित झालेल्या एक अनाथांची आई म्हणून प्रसिद्ध असलेल्या सिंधुदई सत्कार यांची सुद्धा जयंती आपण आपल्या मार्गदर्शक शाळेत संपन्न करत आहोत या ठिकाणी आपल्याला दिसतात असलेले चाचा नेहरू हे मुलांसाठी आणि मुलांमध्ये प्रसिद्ध असलेल्या व्यक्तिमत्व स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान यांना चाचा या नावाने प्रसिद्धी मिळाली कारण लहान मुलांमध्ये दे प्रसिद्ध असलेले आणि भारताची धुरा यशस्वीपणे सांभाळणारे पहिले पंतप्रधान त्यानंतर स्वतंत्र भारतामध्ये वस्त्या की म्हणजेच विद्यार्थ्यांना वामाच कौशल्य मिळावं विद्यार्थी हे सुदृढ असावे त्यांचं शरीर हे बळकट आणि दांड असावं यासाठी व्यायाम शाळा चालवणारे पुण्यातील एक वस्तात लहुजी राघोजी साळवे <laughs> जन्मदिवस आहे ज्या काळामध्ये मुलींनी चूल आणि मूल हे सांभाळलं पाहिजे त्या काळामध्ये मुलींना शिक्षणाच्या प्रवाहात नेण्यासाठी शिक्षणाची एक आद्य क्रांती घडत होती ती म्हणजे सावित्रीबाई फुले या नावाने आणि त्यांना शिक्षणासाठी कोणत्या पद्धतीने आडीअडचणी आल्या शाळेमध्ये जात असताना कशा पद्धतीने त्यांना अडचणी येत होत्या त्या अडचणीवरती मात करण्यासाठी लघुजीव असतात ते कायम त्यांच्या बाकीमागे मोठ्या भावाप्रमाणे राहील आपण जाणतो की साहित्यबाई फुले या जेव्हा शाळेत जायच्या तेव्हा त्या त्यांच्या अंगावरती चिखल शेण पाणी हे फेकल्या जायचं मग यापासून संरक्षण होण्यासाठी लहूजीव असतात एक बळकट्ट माणूस शरीरांनी फिळदार असलेला व्यायामशाळा चालवणारा हातामध्ये घुंगराची काठी असलेला ज्याला बघितल्यानंतर इंग्रज सैन्य सुद्धा पळ काढायचं असा व्यक्ती या क्रांती ज्योतीला तर त्या सावित्री माईच्या अंगावरती जी साडी आहे ती खराब होऊ नये यासाठी तिला तो मोठ्या पिंपामध्ये म्हणजेच आज आपल्याला ड्राम म्हणतो त्या ड्राम मध्ये ते घेऊन जायचे आणि त्यापासूनच मग आपल्याला दिसत की आज प्रत्येक क्षेत्रामध्ये मुलांच्या बरोबर असो किंवा माणसांच्या बरोबर असो जी स्त्री आपल्याला दिसते तर त्या सावित्रीबाई फुलेमुळे आणि त्या सावित्रीबाई फुले जर आद्य क्रांती गुरु आहे त्याचबरोबर चौदावं रत्न जसं भारतामध्ये आपण म्हणतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे आणि या भारताची धुरा ज्या संविधानाने सांभाळलेली आहे असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म ज्यांच्या पोटी झाला ते स्वतंत्र सेनानी इंग्रजांच्या सैन्यामध्ये सेनापती असलेले आपल्या परिचित असलेले सुभेदार रामजी बाबा यांचा देखील जन्मदिवस आहे सैन्यात असल्यामुळे सुरुवातीपासूनच शिस्तप्रिय असलेले सुभेदार बाबा सुभेदार रामजी सकाळ बाबा यांनी लहानपणापासूनच आपल्या सर्व मुलांवरती शिस्तीचा प्रभाव पाडलेला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे भीमराव जेव्हा शाळेत होते तेव्हा त्यांचं एक पुस्तक शाळेत राहिलं तेव्हा घरी आल्यानंतर रामजी बाबा ओरडत त्यांना प्रेमाने समजावून सांगतात की हे तुझं पुस्तक शाळेत राहणं म्हणजे तुझा हा हलगर्जीपणा आहे तू शिस्तीच पालन करत नाही त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बाबांनी सांगितलं की शिस्त कशा पद्धतीने पाळली पाहिजे आणि त्या शिस्तीचं वर्णन हळूहळू त्यांच्यामध्ये अंगीकृत झालं आणि आपल्याला बघायला मिळतं की एक छोटासा भीमराव हा पूर्ण भारताचा घटनापती झालेला आहे जर बऱ्याच नव्हे तर या भूतलावरती जित जिथपर्यंत माणूस सृष्टी आहे तिथपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव पोहोचवण्या पाठीमागे त्यांच्या वडिलांच म्हणजे सुभेदार रामजी सरकार आणि त्यांच्या आई भीमाई यांचा खूप मोठा सिंह असा वाटा आहे अशा या सर्व महागुटींबरोबर आज आपण ज्यांची जयंती साजरी करत आहोत आई वडिलांच निधन झाल्यानंतर मोठा असलेला व्यक्ती आणि वयाने काहीच न करणारी मुलगी असा त्यांचा विवाह झाला आणि कालांतराने त्यांच्या सोबत हो छळ होत छळ होत असताना अवघ्या म्हणजे बारा दिवसाचं बाळ आता जेवण तिने संसाराला तिलांजली दिली संसार सोडून पळून गेली का बरं कारण तिच्यावरती तेवढा अन्याय अत्याचार होत होता काल परवाच्या दिवशी मी त्यांचा इंटरव्यू पाहिला त्यामध्ये त्या सांगतात की बारा वर्षाच माझं बाळ घेऊन मी एका ठिकाणी भर पावसामध्ये बसलेली होते ठिकाण होत स्मशानभूमी पोटाला भूक लागलेली होती बारा दिवसाचं बाळ पोटातून बाहेर आलेलं होतं हातात होत त्या म्हणतात की मी हो त्या भूमीत असताना वरतून पाऊस पडत होता मी दगडाने माझ्या बाळाची नाळ तोडली होती कारण त्या काही डॉक्टर वगैरेची सुविधा व्यवस्थित दगडाची नाळ तोडल्यानंतर बाळ रडत होता आणि माझ्या पोटात भुकेनी आग पसरलेली होती भूक मला जोरात लागलेली होती आणि बघितलं तर बाजूलाच आपण पाहतो की जे जे लोक मरण पावतात त्यांचं पिंड तिथं ठेवलं जात पीठ ठेवलं जात त्यांना ते पीठ त्यांनी बघितलं मला भूक लागलेली होती पीठ होत मग आता पीठ साध खाण कस पाऊस पडत होता पावसाच्या बाजूला एक खापर पडलेलं होतं त्या खापरामध्ये पाणी घेतलं आणि पीठ घालवलं पीठ काढल्यानंतर हा मोठा प्रश्न होता पण पुढच एक चिता जळत होती त्या चितेवरती मी ती भाकर तापली पोटाला भूक लागली होती खूप सारी म्हणून मी ती चितेवर भाजलेली भाकर खाल्ली असं हे व्यक्तिमत्व जिने जेणे आनात आज त्याच्या प्रत्येक रोड वरती कोणताही अनाथ मुलगा दिसला तर तिला त्यांनी उचलून आपल्या घरी नेलं आता आताच आपण एका मुलीच्या भाषणामध्ये ऐकलं की सिंधुदाई सपकाळ यांनी रोड दिसणारा एक मुलगा रडत होता त्याला उचललं आणि त्याला विचारलं बाळा का रडतोय तर तो म्हटला की आई मला घर नाहीये त्या त्याला घरी घेऊन जातात त्याला भिजलेले त्याचे कपडे

त्यांचा आज आपण जन्मदिवस साजरा करतो असे सुरेदार रामजीकाळ आंबेडकर लहूजी वस्तार त्याचबरोबर भारताचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू आणि सिंधुताईबद्दल जे काही आत्ता मुख्य संदीप साऱ्यांनी सांगितलं यांना पहिली मानवंदना देतो आणि त्यांच्या जयंतीनिमित्त तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो विद्यार्थी मित्रो आपण नेहमी सांगत असतो मी की कुठल्याही महामानवाचे जयंती असेल स्मृती दिन असेल यांना अभिवादन करणे म्हणजेच फोटोला हार करणे नाही तर त्यांच्या कष्टाचे त्यांच्या कार्याचं कुठेतरी गौरव व्हावा त्यांनी केलेली काम आहे त्याच्यातला काहीतरी गुण आपण घ्यावा तरच आपण त्यांना खरी आदरांजली अभिवादन केलं असं मला वाटतं कारण समजी सरांनी सांगितलं की ज्या माऊलीने किती त्याग केला किती कष्ट केले आणि त्या कष्टातूनच आज अनेक मुलं तिने घडवले मुली घडवल्या बरेचसे वकील डॉक्टर इंजिनियर भरपूर झाले तर हे फक्त त्यागामुळे आणि म्हणून बाबासाहेबांना घडवण्यासाठी सुभेदार रामजी आंबेडकरांनी शिस्त खूप म्हणजे एक वेळेस अशी घटना घडली की बाबासाहेब आंबेडकर जेवण करत होते आणि जेवण करत असताना बाजूला त्यांचे वडील सुभेदार रामजी आंबेडकर बसलेले होते तर बाबासाहेब बोलले की बाबा तुम्ही कधी जेवणार बाबा तुम्ही कधी जमणार तू जेव्हा मी जा जेवतो दररोज असंच व्हायचं कि जेवण करताना सकाळ बाबा बाजूला बसलेले जेवण बाबा तुम्ही कधी जेवता तू जेवण मी जेवतो एक दिवस झाला दोन दिवस झाले तीन दिवस झाले आणि चौथ्या दिवशी बाबासाहेबांना असं वाटलं की मी जेवण झाल्यानंतर बाबा जेवते अस म्हणतात परंतु त्या जेवताना जेवण काही शिल्लकच नाही ताटामध्ये काहीच उरलेलं नाही मग बाबा काय खातात तर मग जेव्हा त्यांना कळलं की बाबा साहेबांचे वडील चार चार पाच पाच दिवस उपाशी राहायचे कशासाठी कि माझ्या भिवाच पोट भरलं पाहिजे तो न्याय झाला पाहिजे आणि म्हणून ते म्हणायचे कि माझ पोट या भाकरीने भरणार नाही तर तू एवढा मोठा हो एवढा मोठा हो एवढा श्री समाजाने तुझ्या ज्ञानावर भाकरी मिळवली पाहिजे आणि ती भाकरी खाऊन समाज जर समजा समाधानी झाला तर माझ पोट आपोआपच भरेल दिवा म्हणजे बघा किती मोठा त्या आणि म्हणून या सर्व महामानवाची जयंती साजरी करताना आपण प्रत्येकाने कुठल्या ना कुठल्या गोष्टीचा आदर्श तर त्यांना असं अभिवादन केलं सांगितलं धन्यवाद